ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एकाच महिलेला किती पदे देणार? रुपाली चाकणकरांना विधान परिषदेवर पाठवणार असल्यानं राष्ट्रवादी जोरदार नाराजी. पाहूया विस्तृत बातमी. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. गेल्या अडीच वर्षापासून रखडलेल्या विधान परिषदेवरील राज्यपाल नियुक्त सदस्यांचा तिढा सुटण्याची चिन्हे आहेत. या अनुषंगानं हालचालींना वेग आलाय. यात राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाकडून महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या नावाची शिफारस केली जाण्याची दाट शक्यता. यावरून अजित पवार गटाच्या महिला नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी नाराजी व्यक्त करताना एक व्यक्ती एक पद देण्याची मागणी केली आहे. दरम्यान सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कार्यरत असलेल्या रुपाली चाकणकर यांना विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून पाठवले जाऊ शकते, परंतु सध्या त्यांच्या खांद्यावर महिला आयोगाची जबाबदारी आहे. असे असताना त्यांना दुसरे पद देण्याचा विचार सुरू असल्यानं रुपाली पाटलांनी पक्षप्रमुख व उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे नाराजी व्यक्त केल्याचं समजतंय. एक व्यक्ती एक पद या न्यायानुसार आमचे माननीय अजितदादा न्याय नक्की देतील असा विश्वास आहे. एकाच महिलेला किती पद देणार? पोस्ट सध्या चर्चेत आली आहे रुपाली ठोंबरेची. दरम्यान एक बातमी शेअर करत त्या म्हणाल्या, एक व्यक्ती एक पद या न्यायानुसार आमचे अजितदादा नक्कीच न्याय देतील असा विश्वास आहे. पक्षाला कळकळीची त्यांनी विनंती केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये इतरही महिला आहेत, त्या सक्षमतेने दमदार कामाने मोठे आहेत. पक्षात कर्तृत्ववान महिला खूप आहेत, त्या सक्षम काम करणाऱ्या महिलांचा विचार करावा अशी विनंती अजितदादा पवारांना थेट रुपाली पाटील ठोंबरे यांनी केली आहे. खरंच रुपाली चाकणकरांना विधान परिषदेवर घेणार का? खरंच राष्ट्रवादीतल्या अजितदादांच्या इतर महिलांना न्याय मिळणार का? ही बातमी, पुढची बातमी जाणून घ्यायची असल्यास मोबाईल उचला आणि सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. नमस्कार, आपण पाहत आहोत तिचा जागर न्यूज.